Solapur महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांची बदली झाली असून त्यांच्या जागेवर धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओम्बासे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. शीतल तेली उगले यांना पोस्टिंग दिलेले नाही. सचिन ओम्बासे हे 2015च्या बॅचचे IAS आहेत. ते मूळचे सातारा जिल्ह्यातील आहेत. यापूर्वी ते वर्धा जिल्हा परिषदमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी होते. त्यानंतर त्यांची नियुक्ती धाराशिव जिल्ह्याच्या जिल्हाधिकारीपदी झाली. शीतल तेली उगले यांनी शहरातील अतिक्रमण हटाव मोहीम जोरदारपणे राबवली. श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची चिमणी पाडण्याची डेअरिंग त्यांनी केली. त्यामुळे त्या सोलापुरात कायम चर्चेत राहिल्या.